अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी निधी तयार, आज मुंबईत बैठक पार पडली. शेतकरी मित्रांनो, आता अतिवृष्टीग्रस्त शेतकरी बांधव जे आहेत त्या बांधवांना मदतीचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे आणि आता नुकतीच मंत्रिमंडळाची बैठक मुंबईमध्ये पार पडलेली आहे. हे पैसे कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, किती रक्कम मिळणार आहे, सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी आवश्यक असलेला निधी अर्थ विभागाने तयार ठेवलेला आहे. तसेच मुंबईत सोमवारी मुख्य सचिवांसमवेत आढावा बैठक घेऊन मदत वाटण्याचे नियोजन केले जाणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या नियामक मंडळाची बैठक मांजरी बुद्रुक येथील मुख्यालयात रविवारी झाली. तसेच VSIचे अध्यक्ष व माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीत साखर कारखाना प्रतिनिधींचे एक चर्चासत्र घेण्यात आले. यानंतर माध्यमांना उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी सांगितले की दिवाळीच्या आधीच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे मदत जमा करण्याचे नियोजन चालू आहे. त्याबाबत मुख्य सचिवांना चर्चेसाठी मी बोलावले आहे. यात पूरग्रस्त भागांबाबत संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी पाठविलेले अहवाल तपासले जाणार आहेत. पावसामुळे ऊस शेतीच्या झालेल्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी नेमक्या काय उपाययोजना करायला हव्यात याचाही आढावा आम्ही VSIच्या बैठकीत घेतला. बहुतेक शेतकरी कोणत्या तरी साखर कारखान्यांशी संबंधित आहेत, त्यामुळे कारखान्यांकडून शेतकऱ्यांना सल्ला दिला जाईल. त्याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी आज दूरदृष्टी प्रणालीने बैठक घेण्यात आली आहे. पूरग्रस्तांसाठी साखर कारखान्यांकडून सरकारने म्हणजे शासनाने प्रति टन 15 रुपये घेण्याचा निर्णय झाल्याबद्दल पत्रकारांनी विचारले असता श्री पवार म्हणाले, मंत्री समितीच्या बैठकीत 15 रुपयांचा निर्णय झालेला नाही. 10 रुपये मुख्यमंत्री सहायता निधीसाठी व 5 रुपये पूरग्रस्तांना देण्यासाठी असा चर्चा ही वस्तुस्थिती झाली आहे. कारण मुख्यमंत्री सहायता निधीतून राज्यात कोट्यवधी रुपये गरिबांना वैद्यकीय सेवेसाठी मदत करावी लागेल, त्यात कारखान्यांचाही सहभाग असल्यास काय हरकत आहे? याबाबत कोणाला काही मत व्यक्त करायचे असल्यास तसा त्याला अधिकार आहे. निवडक शेतकऱ्यांना VSIकडून मदत. कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित ऊस लागवडीसाठी निवडक शेतकऱ्यांना आता 18,250 रुपये प्रति हेक्टरी मदत करण्याचा निर्णय VSIने घेतला आहे. तसेच याशिवाय 6,750 रुपये साखर कारखान्याकडून दिले जाणार आहेत. यात ऊस रोपाची किंमत देखील घटून आता 3 रुपयांऐवजी 2 रुपये करण्यात आली आहे. SIची मदत केवळ यावर्षी असून ती 4,000 शेतकऱ्यांना दिली जाईल. त्यापेक्षा जास्त शेतकरी पुढे आल्यास मदतीबाबत राज्य शासन पुढाकार घेईल, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले.